नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
वाळवा तालुक्यातील सर्व ओबीसी समाज बांधवांच्या वतीने ओबीसी आरक्षणास बाधा आणणाऱ्या व अन्यायकारक निर्णयाविरोधात तीव्र विरोध नोंदविण्यासाठी तालुक्यातील सर्व गावातील ओबीसी समाज एकत्रित येत तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आलाय. या ओबीसी समाज आरक्षण हक्क मोर्चाची सुरुवात पंचायत समिती बसस्थानक पासून झाले. आझाद चौक, लाल चौक, गांधी चौक मार्गे मोर्चा तहसीलदार कचेरीवर दाखल झालाय. या मोर्चात हजारोंच्या संख्येने ओबीसी समाज बांधव, महिला, युवक सहभागी झाले होते. मराठा समाजास वेगळे आरक्षण देण्यास आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नसून त्यांना वेगळे आरक्षण द्यावे, परंतु ओबीसी आरक्षणातील आरक्षण देऊ नये. आमच्या हक्काच्या आरक्षणावर कोणत्याही प्रकारची बाधा येता कामा नये. शासन निर्णय क्रमांक स बी सी दोन हजार पंचवीस क्रमांक दोनशे एकोणीस दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा निर्णय शासनाने तात्काळ मागे घ्यावा. हा शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक, बेकायदेशीर व असंवैधानिक असून यामुळे ओबीसी समाजाच्या हक्कावर गंभीर परिणाम होणार आहेत. राज्यातील सुमारे साडेतीनशेहून अधिक जातींना मिळणारे सामाजिक आरक्षण हे चुकीच्या पद्धतीने समावेश केलेल्या लोकांना दिले गेले तर मुळातच सामाजिक मागास असलेल्या ओबीसी समाजाचे शिक्षण व राजकीय क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व कमी होईल, तसेच नोकरीच्या मध्ये मिळणाऱ्या संधीमध्ये मोठी घट होईल. म्हणून ओबीसी आरक्षणामध्ये इतर कोणत्याही समाजाचा समावेश होऊ नये. ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व, हक्क आणि आरक्षण संरक्षित राहावे यासाठी शासनाने ठोस स्वरूपाचं धोरण जाहीर करावे. या प्रमुख मागण्यांसाठी सदरच्या ओबीसी आरक्षण हक्क मोर्चाचे आयोजन करण्यात आलं होतं. मोर्चा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने काढण्यात आला. एकच पर्व ओबीसी सर्व. ओबीसी आरक्षणात इतर समाजाचा समावेश झाला नाही पाहिजे. ओबीसी समाज एकजुटीचा विजय असो, या समाजाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून सोडलाय. मोर्चात पिवळे झेंडे व आपापल्या समाजाचे पारंपरिक गणवेश परिधान करून समाज बांधव हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चाच्या वतीने तहसीलदार यांना समाजातील ऋतुजा सर्जेराव माळी, सानिका दत्तात्रय फल्ले, तमन्ना अबिद नायकवडी, मृणाली माणिक गुरव, सिद्धी अमोल चव्हाण या ओबीसी समाजाच्या मुलींच्या हस्ते तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले व या मोर्चाचे नेतृत्वही समाजातील मुलींनीच केले. महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे, प्रदेश नेते नंदकुमार कुंभार, माजी जिल्हा परिषद सभापती जगन्नाथराव माळी, जिल्हा परिषद सदस्य संभाजीराव कचरे, भानुदास विरकर, पंचायत समिती सदस्य अजित भांबुरे, सागर मलगुंडे, नगरसेवक विश्वनाथ डांगे, शकील सय्यद, प्रदीप लोहार, शिवाजीराव वाटेगावकर, महासंघाचे तालुकाध्यक्ष अविनाश खरात, शंकरराव चव्हाण, मोहन भिंगारडे, माजी सभापती लक्ष्मण मदने, ॲडव्होकेट उमेश कोळेकर, प्रकाश कनप, राजेंद्र गावडे यांच्यासह अनेक ओबीसी समाजाचे नेते मंडळी मोर्चाचे नेतृत्व न करता सर्वात पाठीमागून चालत होती. समाजातील पाच मुलींनी आरक्षणाबाबत आपले मनोगत व्यक्त केले. मोर्चाचे संयोजन ओबीसी समाजातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी केले.
वाळवा तालुका ओबीसी समाजाच्या वतीनं जो मोर्चाचं आयोजन केलंय ते आता इथून पंचायत समितीच्या गेटपासून तहसील लाल चौक मार्गे गांधी चौक, यल्लामा चौक, तहसील कचेरी इथंपर्यंत हा मोर्चा जाईल. या मोर्चाचं नेतृत्व कुठलाही राजकीय पुढारी करणार नाही. फक्त ओबीसी समाजातल्या ज्या पाच मुली आहेत त्या मुलीच या ओबीसी मोर्चाचं नेतृत्व करतील. त्याच पाच मुली माननीय तहसीलदार साहेबांना जे आमच्या निवेदन आहे ते निवेदन देतील. त्या पाचच मुली स्टेजवर असतील, त्या पाचच मुली भाषण करतील आणि ओबीसी मोर्चाची सांगता होईल. सांगता होईल म्हणजे आजचा मोर्चा संपेल. जर शासनानं आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर आम्हाला याच्यापेक्षा अधिक तीव्रपणाने लढा उभा करावा लागेल. एक सप्टेंबरला जो महाराष्ट्र शासनानं ओबीसींच्यावर अन्याय करणारा जो जी आर काढला त्या जी आरच्या विरोधात वाळवे तालुक्यातल्या ज्या चोपन्न ओबीसींच्या जाती आहेत त्या सगळ्या एकत्र येऊन आज इथं त्या जी आरच्या विरोधात एक मोर्चा, प्रचंड असा मोर्चा इथं ईश्वरपूर शहरात झाला. त्या मोर्चाचं नेतृत्व कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्यानं किंवा पुढाऱ्यानं न करता समाजातल्या पाच मुलींनी त्याचं नेतृत्व केलं. त्याचा जो काही मोर्चाचं जे निवेदन होतं ते सुद्धा माननीय तहसीलदार साहेबांना त्या मुलींनीच दिलं. स्टेजवर फक्त पाच मुली होत्या, त्या मुलींनीच आपलं मनोगत व्यक्त केलं. खरं तर आज जरी मोर्चा झाला असला तरी शासनाला आम्ही इशारा दिलाय की आठ दिवसात आमच्या निवेदनाचा विचार व्हावा आणि जो अन्यायकारक जी आर आहे तो रद्द व्हावा. महाराष्ट्रात सगळीकडं आता ओबीसींच्या जे प्रचंड या जी आरच्या विरोधात लाट उठलेली आहे त्या लाटे विरोधाचा विचार करून शासनानं लवकरात लवकर हा जी आर रद्द करावा आणि जर नाही केला तर भविष्यात थोड्या दिवसात याच्यापेक्षा उग्र असं आंदोलन ओबीसी महाराष्ट्रभर केल्याशिवाय राहणार नाही. महारा वाळवे तालुक्यातला सगळा ओबीसी समाज आज या निमित्तानं एक एकत्र आलाय. मी सगळ्या ओबीसी बांधवांचं मनापासून आभार मानतो. इथून पुढं जे जे आपल्याला ओबीसी साठी करावं लागेल त्यावेळेला सगळ्यांनी एकत्र राहावं अशी मी ओबीसी समाजाला विनंती करतो.
Laxman Patil, seven star news, Ishwar.